नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला की लगेच या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक जरूर करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनच्या भावाची स्थिती, काय होणार आहे 15 तारखेनंतर आणि यामुळे किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल घेऊयात अधिक माहिती. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 4200 ते 4500च्या दरम्यान दिसत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सुद्धा सोयाबीनचा बाजारभाव 3.5 वर्षाच्या निच्चांकी स्तरावरती आहे. याचा अर्थ लक्षात घ्या मित्रांनो की सोयाबीनची बाजारभाव पातळी सध्या दबावात आहे. हा दबाव देशामध्ये जी आहे मित्रांनो या ठिकाणी सोयाबीनची विक्री यामुळे सुद्धा दिसत आहे.
मग अनुकूल परिस्थितीचा विचार केला तर 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री घटण्याची शक्यता आहे. यामुळे सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळेल. यामुळे 15 तारखेनंतर सोयाबीनचा बाजारभाव वाढणार आहे. पण 15 तारखेनंतर आता किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव, या प्रश्नाचं उत्तर आहे की 15 तारखेनंतर कमीत कमी 200 आणि जास्तीत जास्त 300ची तेजी सोयाबीनच्या बाजारभावात या ठिकाणी येऊ शकते. आणि या तेजीमध्ये सोयाबीनची जी बाजारभाव पातळी आहे मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला 4600 पार आणि अनुकूल परिस्थिती आली तर 4800 पार सुद्धा जाताना दिसू शकते. मग या परिस्थितीचा लाभ उचलायचा असेल तर सध्या सोयाबीनची विक्री थांबवून आपण 15 तारखेनंतरची वाट पाहावी आणि येणाऱ्या प्रत्येक तेजीमध्ये जर टप्प्याटप्प्यानं आपण सोयाबीनची विक्री केली तर आपला या ठिकाणी होणार मित्रांनो 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय बरं राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.